नमस्कार, न्यूज नाईन्टीन नेशनमध्ये आपलं स्वागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथील अमोल कोल्ड्रिंक्सचा समोरील तळोदा शहादा मुख्य रस्त्यावर अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधण्यात आलेले शिवसेना शिंदे गटाचे कार्यालय तात्काळ हटवा व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल, असा इशारा भारत आदिवासी संविधान सेनेकडून नगरपालिका तळोदा प्रशासनात देण्यात आला आहे. यावेळी भारत आदिवासी सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे, आनंद सोनवणे, योगेश ठाकरे, राजेश ठाकरे, रोहित पवार, चंदन ठाकरे, सागर पाडवी, सुनील पाडवी, इंद्रजित मोरे, मुकेश पाडवी, नारसिंग ठाकरे, मिथुन पाडवी, करणसिंग पाडवी, विकास पाडवी, सागर पाडवी, आदित्य पाडवी, प्रदीप पाडवी, सत्तरसिंग पाडवी, सुखदेव ठाकरे, निलेश नाईक, ओमेंग वळवी, किरण नाईक, दीपक पवार, विपुल वाघमारे, राजेंद्र पाडवी, जयसिंग पाडवी, वसंत चौधरी व सुनील भील आदी हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. तळोदा येथील शिवसेना शिंदे गटाच्या कार्यालयाच्या अतिक्रमणामुळे मुख्य रस्त्यावरील वाहतूक रहदारीस अडथळा निर्माण होत आहेत. अतिक्रमण करून बांधण्यात आलेल्या या कार्यालयात विद्युत वितरण कंपनीकडून वीज पुरवठा, ए सी कनेक्शन, पाणी पुरवठा कोणत्या कागदपत्राच्या आधारावर देण्यात येतो याची सखोल चौकशी करण्यात यावी. चाळीस ते पन्नास वर्षापासून आदिवासी लोक ग्रामीण भागात गुरचरण जागेत राहतात. त्यांना शासनाची जागा आहे, अतिक्रमणाची जागा आहे म्हणून त्यांना शासनाच्या कोणत्याही योजनेपासून वंचित ठेवण्यात येत आहे. त्यांना लाईट मिळत नाही, पाणी मिळत नाही, जमिनी त्यांच्या नावावर होत नाहीत आणि शिवसेनेने कार्यालय तळोदा येथे मेन रोडवर उभारले आहे, त्या सगळ्या सवलती नगरपालिका कसे देते? शासन निर्णय दोन हजार दहा व दोन हजार अठरा नुसार तळोदा येथील शहादा तळोदा मुख्य रस्त्यावरील शिवसेना शिंदे गटाची अतिक्रमणात असणारे कार्यालय तात्काळ हटवण्यात यावे व अतिक्रमण करून कार्यालय बांधणाऱ्यांवर फिर्याद दाखल करून कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा दहा दिवसात रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा भारत आदिवासी संविधान सेनेकडून नगरपालिका तळोदा प्रशासनात निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. न्यूज नाईन्टीन नेशनसाठी दगडू निकम, शहादा.
विधान परिषद सदस्य हे जेव्हापासून आमदार झाले तेव्हापासून आदिवासी समाजावर अन्याय अत्याचार करत आहे. कारण आता काही दिवसापूर्वी आम्ही जमिनासंदर्भात यांना आव्हान केलं होतं, जमिनाचं तुझ्याकडे जे प्रूफ असेल त्यांच्यासोबत घेऊन ये व पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट करून दाखव, परंतु हे आले नाही. म्हणून आम्ही चंद्रकांत रघुवंशी यांच्या कार्यालय नंदुरबार आणि तळोदामध्ये इथं यांना हटवण्यात यावे या मागणी संदर्भात मुख्य कार्य कार्याधिकारी यांना दिले. या दहा दिवसात हे कार्यालय नाही हटणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत तीव्र आंदोलन करू व रास्ता रोको करू.
कारण पदाचा गैरवापर करून कुठेही अतिक्रमण करतायत. काही आमचे आदिवासी कोट्यामधून आमदारकी संख्या वाढत होती, त्याच्यामध्ये पण यांनी अतिक्रमण करून आमचा एक आमदार कमी करून घेतला व स्वतःच्या स्वतःच्या नाव स्वतःच्या अस्तित्व टाक करण्यासाठी हे तिथं आमदार म्हणून जाऊन बसले. हे स्वतः सांगत होते, मी कोणाचं उष्ट खात नाही. मग हे आदिवासीचं उष्ट का खाल्लं तू? तीन वर्षे असता बाकी असून तू का आदिवासीचं उष्ट खाल्लं, हे आम्हाला चंद्रकांत रघुवंशी यांना विचारायचे. लवकरात लवकर शासन यांच्यावरती कारवाई नाही करणार तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेना इथं रस्ता रोको, रस्ता चक्का जाम करू. शासन प्रशासन याची दखल घ्यावी. जोहार, जय आदिवासी.